यायचं होतं. बऱ्याचशा मुलांचे कॉल मेसेज झाले, जे 91 आणि 92चे आहे, आपले लहान भाऊ जे आझाद मैदानला आंदोलनला बसलेले आहे. यांनी खूप कॉल मेसेज केले की सर, एक व्हिडिओ बनवा, मुलं येऊन नाही राहिले. तर बघा, आपल्या टेलिग्राम ग्रुपला मिनिमम 4000 मुलं आहेत. त्यामधून 700 ते 800 तर मुलांनी तब्बल कॉल मेसेजेस केले असेल 2 दिवसात की सर, वयवाढ, वयवाढ. तर बघा, अंतिम GR येऊ द्या, हेच आपली मागणी होती आणि मुलं आंदोलन करत आहे आपले मित्र, तर हरकत नाही. परंतु एक शोकांतिका आहे की आपल्या ग्रुपला किंवा त्यांच्या एक व्हॉट्सअप ग्रुप असन, तिथे 238, 36 काही लोक आहे. पण काल त्यांनी आंदोलनाचं जे नियोजन सांगितलं, तर तिथे फक्त 40 का 45 मुलं हजर झाले फक्त. तर ही संख्या कमी का आहे? जास्तीत जास्त तुम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न करा. मी आधी सांगितलेलं आहे, ते जे आयोजक आहे गणेश दादा लोखंडे आणि आपले सुदाम खरात जे आयोजक आहे, त्यांचे मी नंबर टाकून देईन डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या शेवट. परंतु तुम्ही जास्तीत जास्त तिथे उपस्थित राहा, हीच त्यांची इच्छा आहे. आणि घरी राहून मित्रांनो काही भेटणार नाही आहे. तर सांगण्याचे तात्पर्य हाच आहे की आंदोलनाला उपस्थिती द्या. काल मुंबईत भर खूप पाऊस होता, क्षमतेपेक्षा जास्त पाऊस पडला. ते विद्यार्थी तिथे आताही टिकून आहे. मंत्रालयापर्यंत ते काही यांचे शिष्टमंडळ पण गेलेलं होतं. बहुतेक मुख्यमंत्र्यांचे OSD आहे मुंबईचे, पाटणकर साहेब. गुड मॉर्निंग म्हण्या. पाटणकर साहेबाला सुद्धा ते भेटले आणि काही मंत्र्यांचे बंगले वगैरे आहे मंत्रालयासमोर, तिथे सुद्धा त्यांनी भेट केलेली आहे. तर त्यांच्याकडून किंवा माझ्याकडून एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की संख्याबळ द्या. 40-45 मुलांमध्ये आंदोलन प्रभावी होत नाही. तर सांगण्याचे तात्पर्य तुम्हाला हेच सांगू इच्छितो परत की संख्याबळ द्या. त्यांची मागणी आहे की संख्या नाही या. सर, मुलं ग्रुपला खूप बोलतात, प्रत्यक्षात काय येत नाही. आपण मागे 11 जूनला जेव्हा मुंबईला गेलो होतो, तेव्हा पण मी मुलांना म्हटलं होतं, चला रे, संख्येनं चला, संख्येनं चला, भ्रमात राहू नका की सरकार फुकट सर्व काही देईल. फक्त 492 लोकांनी तिथे पोल केला होता की आम्ही सर आंदोलनाला येऊ. प्रत्यक्षात 25 मुलं हजर झाले होते फक्त. आता पण गांभीर्य नाही आहे मुलांमध्ये की संख्या बळ दिलं पाहिजे. फक्त ग्रुपला बोलतात, सर माझ्या वय संपलं, सर हे असं तसं बोलून, कमेंट्स करून, टीका टिप्पणी करून तुम्हाला वय संधी भेटणार नाही आहे. कारण मागे जेव्हा हे आंदोलनं झाले होते, त्यावेळेस फक्त 88, 89, 90, 91मधील मार्चपर्यंतचे मुलं तिथे हजर होते. 1992चा विषयच नव्हता, कारण की तो वर्ष लागायचा होता, तर तो त्या वर्षाची मागणी आम्ही कशी करू? तर हा एक संभ्रम आहे मुलामध्ये की सर 92, 92. तर बघा, 2024लाच 92चा विषय कसा मांडू? अरे, जुने मुलं ओव्हरेज झाले आहे ना, चालू वर्ष समोरच्या वर्षातले मुलं ओव्हरेज व्हायचे होते, त्यांची कशी मागणी करणार आहे? ठीक आहे. परंतु आता 2025 आहे, ऑगस्ट महिना संपत आलेला आहे, जाहिरातीबद्दल खूप हालचाली सुरू आहे. काल तुम्ही पाहिलं असेल, मीरा भाईंदरमध्ये अपडेशन सुरू झालेलं आहे सेवा प्रवेश नियमचं.
मी तुम्हाला वेळोवेळी आग्रह केला की मुंबईला चला, मुंबईला चला, मुंबईला चला. गांभीर्य लक्षात घेतलं नाही. आता काही 10% लोक टीका टिप्पणी करत असेल तर काही फरक पडत नाही. 90% लोक आपल्या बाजूने असतात. कुणाला कोणाचा विरोध नाही आहे कुठल्या मास्तरच्या, परंतु हेच सर लोक आमच्याशी भरपूरदा मुंबईला, पुण्याला यांनी आंदोलनं केले. हरदे सर आले, गुड मॉर्निंग सर. वेळोवेळी तुम्हाला विनंती केली सर लोकांनी पण, सर लोकांचे योगदान आहे. मी बघा हरदे सराच्या कमेंट्सच्या आधीच नाव घेतलं की हरदे सर 5 दिवस पुण्यात होते सलग, माझ्यासोबत मुंबईला सुद्धा आले आझाद मैदानला. आम्ही जेव्हा होम सेक्रेटरी मॅडम राधिका रस्तोगीला निवेदन दिलं तेव्हा हरदे सर, समीर सर, मी, बरेचसे असे आपले विद्यार्थी होते आणि सर्वांच्या एक सहयोग म्हणून हे सर्व मागणी पूर्ण झालेली आहे. तब्बल 2-2.5 वर्ष हा संघर्ष चालला आहे. आणि तुम्ही म्हणाल की सर आम्ही 40-42 मुलं जातो आणि आम्हाला वयसंधी भेटन, तर काही शक्य नाही आहे. संख्याबळ द्या. ग्रुपला जसे 4-4 हजार मुलं आहे, हजार हजार कॉमेंट्स, कॉल मेसेज असतात, सर वय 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 वय, तर ती संख्या तिथे दाखवा. अरे हजारमधून तुम्ही 20% तर लोक जा, 200 पण मुलं नाही जात यार, 40 न 42 मुलं जातात. मग याला त्याला दोष देऊन काही उपयोग नाही आहे ना की सरकारने अन्याय केला हे ते. तसंही तुम्हाला 17,471ची भरती भेटलेलीच आहे. फक्त 91मधले जे 3 महिन्यातले मुलं आहे या मुलांची एक संभ्रम झालेला आहे, कारण या मुलांना भरती भेटली नाही. बघा 2 मार्च 1991 होते, या मुलांना फॉर्म नाही भेटला कारण की भरती नाही भेटली, कारण की त्यांच्या सॉफ्टवेअरच तसं होतं की 5 मार्च नंतरचे पण मुलं अपात्र झाले. नमस्कार दत्ता दादा. बघा तो दत्तात्रय गुरव आहे कोल्हापूरमधील आपला मित्र, त्याची वय बसून सुद्धा तो मुंबईला आला, कारण की त्याला वाटलं होतं की जाहिरात लवकर पडली पाहिजे, कारण निवडणुका आहे, भरती प्रक्रिया होईल की नाही हा एक त्यांना संभ्रम होता. माननीय मुख्यमंत्र्याशी भेटून आपण ना तेच सांगितलं की माझे प्रत्येक निवेदन बघा, सरसकट वयसंधी GR काढा आणि आचारसंहितेच्या आधी फॉर्म भरून घ्या आणि 2 वर्षाची एकत्र भरती हे मागणी होती आपली. हां सर, तेच सांगत आहो. मुलांचा संभ्रम काय आहे की आता मोठा भाऊ बसला तर लहान बसेल, हा एक संभ्रम पण आहे आणि शक्यताही आहे बसायची. परंतु सॉफ्टवेअरवर अपग्रेड काय होते सॉफ्टवेअर याच्यावरती आहे ना, हे लोक त्याच्यावर बेसवरच अवलंबून आहे की सरकार देईल म्हणून. सरकार फुकट काही नाही देत बाबांनो. तिथे 5-5 दिवस, 2-2 दिवस उपाशी तापाशी दिवस काढलेले आहे, मुलं चक्कर रडले पुण्यामध्ये. तुम्हाला खोटं वाटत असेल तर हार्दे सरांचा एक व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. कुठल्याच गोष्टी आम्ही यूट्यूबवर येऊन फेकत नाही की आम्ही आंदोलनात असं केलं तसं केलं. रियालिटी आहे तिथे बघून घ्या. पुण्याचे आंदोलन असेल, मुंबईचे असेल, नागपूरचे जे पण आंदोलन असेल, नाशिक कोल्हापूरहून नागपूरला पण मुलं आलेली होती, आहे की नाही. आणि तुम्ही निदान विदर्भ मराठवाड्याचे मुलं आता नसेल जाल आंदोलनला तर कोकणातले तर जा, नियर बाय पश्चिम महाराष्ट्रातले तर जा. पुणे अहमदनगरपासून हार्डली अहिल्यानगरपासून 4-5 तासात तुम्ही मुंबईला पोहोचता. आणि मला 70% कॉल हे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामधून आहे वयसंधी संदर्भात. त्याच्यामुळे तिथले मुलं तरी हजर व्हा.
ठीक आहे. दुसरा व्हिडिओ आहे आपला. हरदे सरांनी दोन व्हिडिओ बनवले या संदर्भात की संख्याबळ द्या, संख्याबळ द्याल तर काम होईल, नाही तर ही इतकी मोठी भरती तुमच्या हातातून निघून जाईल. बघा, अशक्यही शक्य होऊ शकते तुमच्या एकतानं, तुमच्या पावरनं. तुम्ही जर जास्ती संख्या दिली नाही तर अवघड काम आहे, कारण की तुमचं काम एकच व्यक्ती करू शकते, ते आहे माननीय मुख्यमंत्री साहेब, होम मिनिस्टर साहेब, गृहमंत्री देवाभाऊ. त्यांच्या व्यतिरिक्त तुमचं काम कोणी करू शकत नाही. नाही, आम्ही नाही येऊ शकत, शक्य नाही आहे. मुंबईला खूप पाऊस आहे, 17-18 तास लागतात आम्हाला. हरदे सरांना पण त्यांचा अभ्यास आहे, आम्हालाही आता आमचं काम करू द्या, त्याच्यामुळे शक्य नाही आहे. ज्यावेळेस हां, बरोबर आहे सर. काही लोक तिथे मला अमोल कटारेंनी फोन केला की सर, काही लोक मागच्या मागे पळाले म्हणे, की जे बंगले, मंत्र्यांचे बंगले आहे ना, जिथे आपण निवेदन द्यायला गेलो त्यासमोर बंगले आहे मंत्रालयाच्या, तर तिथले काही लोक पळून गेले म्हणते मुलं, मागच्या मागे 5-6 मुलं पळून गेले. काही लोक फिरण्याच्या बहाण्यानं आले म्हणे की थोडंसं आझाद मैदानाला चेहरा दाखवतो आणि थोडंसं फिरतो, नियर बायचे मुलं असेल. काल 7 मुलं मी कर्जत आणि अंबरनाथचे 7 मुलं होते, मला कॉल आले, मी त्यांना पाठवलं. आता ते गेले की नाही माहिती नाही. आणि काही काही तर मुलं अशी होते की मी सर अहिल्यानगरवरून, सोलापूरहून 25 मुलं आणतो, तर त्या मुलांचे not reachable mobile आहे. मी पण लावला, एक सेकंद, मी पण कॉल लावला आणि अमोल कटारेंनी फोन लावला, तर त्या मुलांचे मोबाईल चक्क स्विच ऑफ आहे. तर असे पण मुलं आहेत जे ग्रुपला सांगतात आम्ही 20 मुलं आणतो, 25 मुलं आणतो. ते तर सोडा, तो प्रत्यक्षात तोही नाही येत, त्याच्याही मोबाईल बंद असतो. म्हणून हे ग्रुपवर बोलून काही फायदा नाही आहे. प्रत्यक्षात तिथे जा, उपस्थिती दाखवा, तर तुमचं काम होईल. आमच्या वेळेस पण हा तेच आहे सर, हे ग्रुपलाच बोलतात, कॉमेंट्स करतात, हे उलटे सीधे वाईट कमेंट्स करतील, पण त्या कमेंट्सनी काही फरक पडत नाही आमच्यासारख्या लोकांना, कारण की 10% लोक वाईट बोलणारे पण असतात, 90 चांगले पण आहे. प्रत्येकाचा विचार आपण करतो, पण मुलं नाही विचार करत की आम्ही स्वतः तिथे उपस्थिती गेलो पाहिजे. भगवत पाटील दादा, 88साठी मी काही नाही बोलू शकत, शासनावर सोडलेलं आहे, कारण की सरसकट 88 ते 92 5 वर्ष मागणी होते. आपण प्रशासन नाही आहे. तुम्ही स्वतः आंदोलनाला आले असेल तर तुम्हाला माहिती असेल काय निवेदन दिलं. शेवट प्रशासन आहे, प्रशासनाच्या वर आपण नाही आहे. त्यांनी जे संधी दिली त्यासाठी त्यांनी काही ना काही IAS लेवलचे ऑफिसर असतात, त्यांनी बसून तो निर्णय घेतलेला आहे. आपण त्यांच्यावर निर्णय नाही थोपला आहे की यांनाच द्या, ते प्रशासन आहे, प्रशासनावर तर आपण नाही आहे. IAS लेवलचे लोक तिथे ब्रीफ करतात मंत्र्यांना. ठीक आहे. हो हो, माय लाईफ माय पोलीस बसता तुम्ही 1990 प्रॅक्टिस करा. परत एक मला विषय सांगतो, 1992 तुमच्या आता काय होते संधीचं बघून घ्या, नाही तर तुम्हाला एक प्रत्यक्ष मी हे सांगतो की तुम्ही SRPFची तरी निदान तयारी करा की तुम्हाला SRPFला भेटू तर त्या वर्षी तुमची कमाल वयोमर्यादा तुम्ही ओलांडलेली आहे. त्याच्यामुळे 13 ऑक्टोबर हो जाहिरात पडते. त्याच्या आधी जाहिरात आत्ताच पडते. 9 सप्टेंबर लास्ट डेट सांगतो मी तुम्हाला, तोपर्यंत जाहिरात पडेल. ठीक आहे, शेवटचे 2 मिनटं घेतो. जास्तीत जास्त संख्याबळ द्या. जे ग्रुपला आपल्याला लपून आहे त्या मुलांना सांगू इच्छितो की तिथे संधी, तिथे आपला वेळ द्या, तिथे जा. हां बरोबर सर, ते तसंच असते. ते म्हणते ना, देगा हरी पलंगावरी. तुम्ही जर गेले तर चांगले, नाही गेले तर हे. पण त्यांना हे नाही दिसत ना की हे लोक आधी किती भांडलेले आहे. परत परत त्या गोष्टीसाठी जाऊन काही उपयोग नाही ना, आहे की नाही? तर बरोबर आहे ना दादा, लोक ते सांगन ना तुमची संख्याच नाही राहणार आहे तर मग कोणी ऑफिसर म्हणणारच आहे. तुमचे जेवढं आता तिथं संख्या आहे ना 45-50 लोकांची, त्याच्यापेक्षा डबल तिथे फौजफाटा आहे पोलिसांच्या आझाद मैदानला. RCB पथक, QRT commando ना जनरल सिव्हिल पोलीस, तिथे कमसे कम 200 पोलीस असेल आत्ता पण ऑन टाईम 9 ते 6पर्यंत तिथे परमिशन असते. 200 पोलीसवाले तिथं सिव्हिल आणि ड्रेसवर असतात आणि तुमची संख्या असते 40-42. ते हसतात की म्हणतात अरे तुमच्यापेक्षा तर जास्त आमच्या पोलिसाचा बंदोबस्त आहे. ठीक आहे, परत सांगतो, I repeat की संख्या द्या. ग्रुपला जे 3887 मुलं आहे, 3987 ते व्हॉट्सअप ग्रुपचे किंवा जे ग्रुपला नसेल इथे असेल त्यांनी त्या आझाद मैदानला जाऊन त्या मुलांना संपर्क करा. डिस्क्रिप्शनला मी नंबर टाकून देईन, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला कमेंट पिन करून देईन. त्या 2-3 मुलांना कॉल करा. गणेश लोखंडे असेल, सुदाम खरात असेल, राहुल सोलंकी, या 3 लोकांनी तिथे नियोजन केलेलं आहे. त्यांना जास्तीत जास्त वेळ द्या. ठीक आहे, ग्राउंडबद्दल वगैरे वेगळा व्हिडिओ बनवू मी आहे. हरदेश सर मला मार्गदर्शन करतील ग्राउंडबद्दल, भरतीबद्दल. आता विषय तो नाही आहे, विषय त्या आंदोलनबद्दल आहे. कारण ते मुलं बिचारे काल पावसात होते, समजू शकतो व्यथा, कारण आमच्यावर हे दिवस गेलेले आहे. भरपूर पाऊस होता. त्यांचे जेव्हा मी फोटोज पाहिले तर मलाही बेकार वाटलं. काही रेनकोट घालून होते चिखलामध्ये. खूप भयावह स्थिती असते मुंबईत दादांनो, म्हणून सांगतो. हो, गुड मॉर्निंग नितीन. म्हणून त्यांना थोडासा साथ द्या. निकाल भेटन नाही भेटन काही विषय नाही, पण त्यांना त्यांच्या मनोबल वाढवा तिथे जाऊन. बाकी मी काही नाही म्हणत. आणि आमच्या मनात हरदेश सर मी असेल किंवा आमचे जे ग्रुपचे लोक आहे, कुणाला असं काही मनात हे नाही कुणाबद्दल की तुम्हाला संधी नाही नाही. लहान भाऊ पण बसला पाहिजे, भेटली पाहिजे. आम्हाला त्याच्याबद्दल काही वाईट हे नाही आहे मनात, भेटली पाहिजे संधी सर्वांना. आणि ज्या रे बाबांनो त्या मुलांना संधी द्या, बिचारे चिखलात आहे ते लोक. ठीक आहे, हा तेच इच्छा आहे सर, मी तेच सांगत आहो की आंदोलनाला जा. कालचे त्यांचे जे फोटो पाहिले मी, पूर्ण चिखलात मुलं होते बिचारे उभे. वाईट वाटतं सर, वडापाववर दिवस काढावं लागते मुंबईसारख्या शहरात. इथून 1 किलोमीटर पण जायचं राहिलं तर तिथे पैसा द्यावं लागतात जागोजागी. CST स्टेशनला मुलं झोपले म्हणे, काही आमदार निवासाला, काहीला म्हटलं व्यवस्था नसेल तर सांग, तिथं फोन करून आपण व्यवस्था करायला लावू काही लोकांची. तर मित्रांनो थोडंसं गांभीर्य घ्या, तुम्हाला घरात बसून भेटणार नाही आहे. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही असलं तर. सध्या भरतीबद्दल व्हिडिओ नंतर बनवू. पोलीस पाल्य, हा पोलीस पाल्य काढू, जाहिरात आली की पोलीस पाल्य काढून घ्या. अर्जाच्या अंतिम दिनांकापर्यंतचं सर्टिफिकेट पाहिजे. जे ऑनलाईनची डेट राहील तुमची, त्या डेटच्या आखरी दिवसापर्यंत तुमचं सर्टिफिकेट पाहिजे, कुठलंही राहते, जाहिरातीच्या अंतिम दिनांकापर्यंत. ठीक आहे, म्हणजे ऑनलाईन सबमिट व्हायच्या अंतिम दिनांकापर्यंतचे कागद वैध काढून घ्या. एक सेकंड, वेळेवरती धावपळ होईल तुमची, म्हणून सर्टिफिकेट बनवून घ्या आताच. ठीक आहे, कारण की मोरेश्वर चकोले दादा, तू मला व्हॉट्सअपलाही कमेंट केली, ग्रुपला आहे, तुला प्रत्येक माहिती सांगतो मी की 1 जानेवारीपासून वयगणना होते कधी, लक्षात ठेव. वित्तीय वर्ष नाही आहे तुझ्या की 1 एप्रिल मोजणार आहे. जिथून स्टार्टिंग केली 22 पासून, तिथून 1 जानेवारीपासूनच वय मोजल्या जाईल. कॅलेंडर जो असतो ना, त्या कॅलेंडरनुसार देतात. ठीक आहे, अंतिम दिनांक नाही सांगू शकत, परंतु स्टार्टिंग 1 जानेवारीपासूनच करतील. ठीक आहे. हो किरणगिरी बसतो तू, 93 बसतो. हो तयारी कर. Okay okay my mister Hindustani, Mogambo खुश हुआ. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. त्या आपल्या लहान भावांना साथ द्या, तुमच्या भावांना मित्रांना तिथे ज्या आझाद मैदानला तिथे उपस्थिती द्या. ग्रुपला यूट्यूबला कॉमेंट्स करून काही होत नाही, वयवाढ भेटन का, तिथे प्रत्यक्षात जा आणि तिथे किरणगिरी, हो हो सेम टू you, तिथे जाऊन 96 गणेश पाटील 96 म्हणजे थांबा आजची किती, 1900 2025 15 29, हो बसून जाईन पोहाने दादा, हो ओपन बसते. 22-23मध्ये ज्यांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे, कॅटेगरी ओपन किंवा SRP जे पण आहे, जिथे 22-23ला तुमच्या वय काउंट करून घ्या. ओपन, कास्ट, प्रकल्प, भूकंप, स्फोट, ज्याच्या तेव्हा वय गेलं तो तिथून काउंट होणार, तुम्ही पात्र होणार. हा पूजा मॅडम बसते 100%, 101% बसते. तर त्या वर्षात तुम्ही कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे तर ते काउंट करून घ्या. प्रकल्प, भूकंप, स्फोट, माजी सैनिक, काय काय आरक्षण असतात, महिला महिला सर्व सर्व बसतात 22-23नुसार, सध्याच्या स्थितीत ट्विटनुसार. ठीक आहे, तर चला भेटूया. पाऊस चालू होता खूप सारा, आम्ही टेरिस्टवर आलो. ॲक्च्युली हे माझं दुसरं घर आहे तिकडे, त्या घरून मी इकडे शिफ्ट झालेलो आहो. तर हे पहिल्या माळ्याचं घर आहे, तर इथे थोडंसं आता पाऊस वगैरे साचला आहे, मी गच्चीवर आलो. नेटवर्क इश्यू असते म्हणून इथे, तिथे नेटवर्क छान चालतं. तर हे आजूबाजूचा परिसर थोडासा हे बघा, पावसाचा मौसम आहे, पाऊस साचलेला आहे. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, काही अपडेट असली तर. आणि परत सांगतो की आझाद मैदानला वेळ द्या मुलांना. डिस्क्रिप्शनला मी नंबर टाकून देईल. त्या मुलांच्या जे आयोजक आहे गणेश लोखंडे, राहुल सोलंके, सुदाम खरात. ठीक आहे, हा ते जाऊ द्या किती घर आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे. भरती निघणार आकाश दादा या महिन्यात, सप्टेंबरमध्ये जाहिरात पडून जाईल. 9 सप्टेंबर मी अल्टिमेटम दिला लास्ट, समजून घ्या, 9 सप्टेंबरला जाहिरात पडून जाईल. माझ्या एक सूत्र आहे आपले. आपले जे सूत्र असतात ना, आपले सूत्र असे नाही इथून तिथून ऐकलं, तो मित्र पोलीस आहे वगैरे, काही कोणाला माहीत नसतं. जिथे सूत्र चालतात, जिथून फायली ट्रान्सफर होतात, पोलपास झालं, DG office झालं, तिथून आम्हाला सूत्र सांगतात या या दिवशी जाहिरात पडून जाईल. ठीक आहे, चला या. अधिवास प्रमाणपत्र काढून घ्या जाहिरातीच्या आधीचे. मयूर दादा, किसन गावित दादा, हो बसते हो. ग्राउंड तुमचे होईन, फॉर्म भरून झाल्यावर लगेच ग्राउंड होईल. बघा, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ टाकीन स्पेशल, मी सांगतो तुम्हाला परत. लहान लहान छोटे अधीक्षक आयुक्तालय असतात, जिथे कमी फॉर्म असतात, पटापट ग्राउंड खतम होतात. ठीक आहे. केस करू का? हो, केस थोडेसे वाढले आहे जास्त. हो, thank you, वाढलं. ठीक आहे, मग मित्रांनो भेटूया. सामील व्हा आझाद मैदानला आपल्या लहान भावाला. हो, नागपूरला हो, मी नागपूरला राहतो, वर्धमान नगरमध्ये. बर्डीहून मेट्रो स्टेशन पकडलं तर डायरेक्ट माझ्या घरापर्यंत मेट्रो आहे. या कधी घरी जेवण, चहा पाणी, मुक्काम करा. ठीक आहे. नागपूर आले तर भरतीला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद. आपल्या लहान मुलांना साथ द्या. आझाद मैदानला ते बसले आहे कालपासून चिखलात उपाशी. सर्व मेंबर ज्या ग्रुपचे 3897 87 मुलं, व्हॉट्सअपचे मुलं, ग्रुपचे सर्व तिथे ज्या. इथे कमेंट करून उपयोग नाही. वयवाढ भेटन का? 91 92वाले तिथे उपस्थिती द्या. धन्यवाद. जय हिंद.